ही औद्योगिक नगरी गोंदे गावामध्ये खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचे उमेदवार, आपले सर्वांचे खऱ्या अर्थाने लाडके तरुण, खऱ्या अर्थाने स्वच्छ प्रतिमेचे असे उमेदवार या ठिकाणी आपल्या गावात आले आणि खऱ्या अर्थाने गावाच्या सर्वच नागरिकांनी या ठिकाणी आमचं भव्य स्वागत केलं. खऱ्या अर्थाने या तरुण मंडळीचं सुद्धा आणि त्यामध्ये वृद्ध सुद्धा या ठिकाणी अनेक वृद्ध या ठिकाणी आलेले आहेत आणि ते बी मला वाटतं काँग्रेसचं पहिल्यापासून काम करणारे अशा व्यक्ती या ठिकाणी हजर झालेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आणि आमचे सरपंच साहेब सुद्धा या ठिकाणी आले. सरपंच आले म्हणजे गाव संपूर्ण आला या ठिकाणी. आम्हाला या ठिकाणी असा आनंद वाटू राहिला आहे की निश्चित रूपानं शंभर टक्के आमचा उमेदवार या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी आहे. आणि पुन्हा एकदा आपण या गावकरी मंडळीचे या ठिकाणी आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी.